नमस्कार, मी सागर जोशी, टीव्ही नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते गडचिरोलीमध्ये प्रकल्पांचा भूमिपूजन आणि शुभारंभ झाला आहे. मुख्यमंत्र्यांकडून विदर्भातील पहिल्या स्टील प्रकल्पाची पायाभरणी करण्यात आली आहे. प्रकल्पासाठी चोवीस हजार कोटींची गुंतवणूकही करण्यात आली आहे. तर दहा हजार रोजगार निर्मिती त्या माध्यमातून होणार आहे. हेडरी ते कोनसरी या पाईपलाईनचं उद्घाटन देखील मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते पार पडलं. हेडरी परिसरातील आयर्न ओर आणि ग्राइंडिंग युनिटचं उद्घाटन देखील मुख्यमंत्री फडणवीसांनी केलं आहे. फडणवीसांच्या हस्ते गडचिरोलीमधील विविध प्रकल्पांचं उद्घाटन पार पडलं. विदर्भातील पहिला प्रकल्प स्टील प्लांट प्रकल्पाची पायाभरणी देखील फडणवीसांच्या हस्ते करण्यात आली आहे. प्रकल्पासाठी चोवीस हजार कोटींची गुंतवणूक करण्यात आलेली आहे आणि त्या माध्यमातून दहा हजार रोजगार निर्मिती होणार आहे. हेडरी ते कोनसरी पाईपलाईनचं उद्घाटन देखील फडणवीसांच्या हस्ते पार पडलं. हेडरी परिसरातील आयर्न ओर आणि ग्राइंडिंग युनिटचं उद्घाटन देखील फडणवीसांनी केलं आहे. महाराष्ट्रातील पहिला प्रकल्प कोनसरीमध्ये पॅलेट प्लांटचं उद्घाटन देखील त्यांनी केलं. तर कोनसरीमध्ये शंभर खाटांच्या रुग्णालयाचं भूमिपूजन देखील फडणवीसांच्या हस्ते पार पडलं. इतकंच नाही तर कोनसरीमध्ये आधुनिक सी बी एस ई शाळेचं उद्घाटन देखील त्यांनी केलं आहे. सोनमपल्लीमध्ये लॉईड्स टाउनशिपचं भूमिपूजन देखील फडणवीसांच्या हस्ते करण्यात आलं आहे.
आता आपण गडचिरोलीचा जो विकास हातामध्ये घेतलेला आहे, एक समृद्ध गडचिरोली जे आपण तयार करतोय, एक औद्योगिक गडचिरोली जे तयार करतोय. गडचिरोलीला आपण महाराष्ट्राचा शेवटचा जिल्हा म्हणत होतो, पण आता आपल्याला तो महाराष्ट्राचा पहिला जिल्हा करायचा आहे. आणि हा पहिला जिल्हा करत असताना आपल्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये इथली जी नैसर्गिक संपदा आहे, जल, जमीन आणि जंगल या तिघांचंही संतुलन राखून आपल्याला गडचिरोलीचा विकास करायचा आहे.
डिजिटल गव्हर्नन्स ही गरज नाही तर आवश्यकता असल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. माहिती तंत्रज्ञान संचालनालय आणि समग्र संस्थेदरम्यान एक करार देखील पार पडला. मुंबईमध्ये झालेल्या कार्यक्रमात मुख्यमंत्री बोलत होते. सर्व शासकीय सेवा, शासकीय योजना या ऑनलाईन प्रणाली माध्यमातून लोकांपर्यंत सहज पोहोचतील. सामान्य लोकांना एकाच ठिकाणी सर्व शासकीय सेवा मिळतील. याच अनुषंगानं या डिजिटल गव्हर्नन्सची सुरुवात करण्यात आली आहे. वर्धा जिल्ह्यात मोतीबिंदू विरहित वर्धा जिल्ह्यात अभियानाचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन पार पडलं. शिबिराच्या माध्यमातून गरजूंवर उपचार होण्यास मदत होणार आहे. शिबिराच्या उद्घाटनाला मोठ्या संख्येनं नागरिक आणि मान्यवर देखील उपस्थित होते. पंढरपूरमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संत नामदेव महाराजांच्या वंशजांचं पूजन करण्यात आलं. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या नामदेव महाराजांच्या वंशजांकडून भव्य सत्कार देखील करण्यात आला. तुळशीहार आणि वीणा भेट देऊन हा सत्कार करण्यात आला.
आमच्या वारकरी संप्रदायामध्ये आपला विचार हा वैश्विक विचार आहे आणि तो देशाच्या जगाच्या कानाकोपऱ्यात पोचला पाहिजे या दृष्टीनं जर कोणी काम केलं असेल तर ते संत नामदेव महाराजांनी या ठिकाणी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. जगाच्या इतिहासामध्ये असा क्षण पाहायला मिळणार नाही की ज्या दिवशी एकाच परिवारातले एवढे सगळे लोक या ठिकाणी संजीवन समाधी घेतात. मला असं वाटतं हे कुठे होऊ शकत असेल तर भागवत धर्मामध्येच होऊ शकतं, हे विठ्ठलाच्या भक्तीमध्येच या ठिकाणी होऊ शकतं.
कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या संकल्पनेमधून राज्यातील सत्तावीस हजार युवकांना एकाच दिवशी रोजगार मिळाला. राज्यामध्ये आयोजन केलेल्या एकशे दोन रोजगार मेळाव्यांच्या माध्यमातून हा रोजगार युवकांना प्राप्त झाला. या रोजगार मेळाव्यांसाठी राज्यातून सत्तावन्न हजार युवकांनी नोंदणी केली होती. तिकडे रत्नागिरीतील मिरकरवाडा बंदराच्या दुसऱ्या टप्प्याचं काम आठवडाभरात सुरू होणार आहे. मिरकरवाडा या बंदरासाठी राज्य शासनाकडून एकशे तेरा कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला. यापूर्वी पहिल्या टप्प्यातील कामासाठी त्र्याहत्तर कोटींचा निधी वापर करण्यात आला होता. त्या माध्यमातून सुसज्ज आणि आधुनिक सुविधा असलेलं बंदर उभारलं जाणार आहे. गडचिरोलीमध्ये नक्षलपीडित तेवीस तरुण तरुणींना पोलीस नियुक्तीचं पत्र देण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये ही योजना सुरू झाली आहे. आज नक्षलपीडित तेवीस तरुणींना पोलीस नियुक्तीचं पत्र मिळालं आहे. नक्षल्यांच्या हल्ल्यामध्ये पीडितांच्या कुटुंबातील व्यक्तींची हत्या झाली होती. गडचिरोली पोलिसांनी या पीडितांसोबत उभं राहून त्यांना मोठी मदत केली आहे.
आमच्या वडील नाही का दोन हजार बारामध्ये मरून टाकले. काल नाही का मुख्यमंत्री सर नाही का हे नवीन पत्र दिले होते, चांगलं वाटले आम्हाला.
मुख्यमंत्री साहेबांनी जे काही आमच्यासाठी केले यासाठी मी त्यांना सर्वात अगोदर धन्यवाद इच्छितो. तसेच आमची महाराष्ट्र सरकार सरकारने जे आमची मदत केली त्यासाठी आम्ही आम्ही जेव जेवढे बी आमची परिवार आहे, माझे परिवार आहे, ते सगळे धन्यवाद इच्छितो.
आणि बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा टीव्ही नाईन मराठी.